नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदू न्याय यात्रा आंदोलन सांगली दिनांक दहा बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्यांक समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचार धार्मिक दडपशाही आणि त्यांच्या मौलिक हक्कांवरील हल्ल्यांविरोधात मंगळवारी सकल हिंदू समाजाच्या वतीनं सांगलीत तहसीलदार कार्यालयावर बांगलादेश हिंदू न्याययात्रा काढत निदर्शने केली यावेळी नायब तहसीलदार मनोहर पाटील यांना आमदार सुधीर गाडगिळ यांच्या नेतृत्वाखाली सकल हिंदू समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं सकल हिंदू समाजाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील तहसीलदार कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं सांगलीतील तहसीलदार कार्यालयासमोर होणाऱ्या आंदोलनात आमदार सुधीर ददा गाडगीळ सहभागी झाले होते यावेळी गणेश गाडगिळ सांगली इस्कॉनचे अध्यक्ष श्रीमान मत्स्य अवतार दास इस्कॉन उपाध्यक्ष शुभानंद दास मिल माधवदास किरण कुलकर्णी राधानिल माधवदास भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रकाश तात्या बिरजे अविनाश मोहिते श्रीकांत शिंदे जयवंत पाटील विनायक शिंदे गणपती साळुंखे हिंदू एकता आंदोलनाचे सांगली जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील उपाध्यक्ष विजय टोणे विनायक एडके शिवसेना शिंदे गटाचे उमाकांत कार्वेकर जगदीश हेरवाडे राणीताई कमलाकर उर्मिला बेलवलकर हेमलता मोरे स्मिता भाटकर निशा गाडगीळ व्यंकटेश काबरा संदीप सरणोबत राजू आवटी रणजित सावंत भाजपा शिवसेना आणि हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते बांगलादेशातील हिंदू समाज गेल्या काही दशकांपासून धार्मिक हिंसा मालमत्तेच्या जबरदस्तीने बळकावणी मंदिरांच्या तोडफोडी तसेच जबरदस्ती घटना सहन करत आहे या समुदायाच्या मानवाधिकाऱ्यांचे उल्लंघन करून त्यांना त्यांच्या देशात असुरक्षिततेच्या जात आहे अल्पसंख्याक समुदायावर होत असलेल्या या अत्याचारांना आंतरराष्ट्रीय स्तरावर वाचा फोडणे आणि पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी ठोस उपाययोजना राबवणे ही या काळाची गरज आहे या आंदोलनाद्वारे बांगलादेशातील हिंदूंच्या जीवित संपत्ती आणि धार्मिक स्थळांचे संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर ठोस पावले उचला बांगलादेश सरकारला अल्पसंख्यांकांच्या हक्कांचे रक्षण करण्यास भाग पाडण्यासाठी जागतिक दबाव निर्माण करा भारत सरकारने या प्रश्नाला आंतरराष्ट्रीय पटलावर नेऊन तातडीनं प्रभावी उपाययोजना सुरू करा अत्याचारग्रस्त हिंदूंना संरक्षण आणि समर्थन देण्यासाठी विशेष धोरण आखा अशा मागण्या करण्यात आल्या तासगाव इस्लामपूर विटा सांगली शहर जत कवटेमहांळ या ठिकाणच्या तहसीलदार कार्यालयात याबाबतीत निवेदन देण्यात येणार आहे गेले महिना दोन महिने आपण सगळेजण बघतो आहोत की बांगलादेशमध्ये हिंदूंच्या जो अत्याचार सुरू आहे हिंदूंच्या प्रॉपर्टी जुटल्या जात आहेत दुकानं शेती काढून घेतली जात आहे त्यांच्या महिलांवर अत्याचार होत आहे असा प्रकारे या सरकारचा आम्ही निश्चित नि करण्यासाठी आज संबंध महाराष्ट्रावर हा आपण कार्य आयोजित केलेलं आहे आणि बांगलादेश सरकारचा अभियान निश्चित केलेला आहे आणि भारत सरकारने त्यांच्यावर दबाव आणून या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे पाहिजेत असं आम्ही त्यांना विनंती करतोय राज्यात आणि केंद्रात सुद्धा तुमचं सरकार आहे मग का कुठे कुठं लागले राज्यात केंद्र सरकार असलेली बांगलादेश